नमस्कार मित्रांनो, आपल्या अभिनयाने आणि दमदार विनोदाने महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेला आणि रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा एक तरुण म्हणजेच अभिनेते ओमकार भोजने हे मराठी मनोरंजन विश्वातील एक चर्चेचं नाव आहे. तसेच करून गेलो गाव ही त्यांची नवीन नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तसेच आता या नाटकाच्या लॉन्चिंग दरम्यान त्याने एका मुलाखतीमध्ये त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खुलासा केलेला आहे. त्याला वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारलं म्हणजेच प्रेमाबद्दल त्याला काय वाटतं, तो कुणाच्या प्रेमात आहे का असं जेव्हा त्याला विचारलं तेव्हा त्याने स्पष्टच सांगितलेलं आहे. तो म्हणतो, प्रेम हे ठरवून होत नाही आणि मला ते कधी झालं नाही. मी पहिल्यापासूनच या सगळ्या भानगडीत पडत नाही. लग्नाची सगळी जबाबदारी घरच्यांनी आणि मित्रपरिवारांनी घेतली असल्यामुळे त्याचा विचार करण्याची आता काही गरजही नाही असं तो म्हणालेला आहे. त्यावेळी ओमकारची मराठी मनोरंजन विश्वातील कोणी क्रश आहे का असं त्याला विचारण्यात आलेलं होतं. यावर त्याने एका अभिनेत्रीचं नाव नक्कीच सांगितलेलं आहे. तो म्हणतो, क्रश नाही, मात्र त्याला कोकण हार्टेड गर्ल त्याला खूपच आवडते आणि तो तिला फॉलोही करतो. तिचा स्वभाव त्याला खूपच आवडतो. ती ज्या प्रकारे काही सामाजिक मुद्दे उचलून धरते, त्या प्रकरणावर बोलते, तसे सामाजिक मुद्दे आणि त्यामुळे तिला फॉलो करायला ओमकारला आवडतं. तो तिचा फक्त एक फॅन आहे हे त्याने आवर्जून सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.